राज्यात थंडीची लाट, पुणे, नागपूर, नाशिकमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद. महाराष्ट्रात दिवसेंदिवस तापमानाचा पारा चांगलाच खाली येताना दिसत आहे. त्यामुळे राज्यात थंडीची लाट वाढलेली आहे आणि उत्तरेकडे थंड वाऱ्याचा जोर वाढल्याने अंदमानातील समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. त्यामुळे राज्यात कडाक्याची थंडी पडली आहे. सध्या मुंबई, पुणे, कोकण, विदर्भ, मराठवाडा यासह ठिकठिकाणी तापमानात घट झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईत सध्या तापमान हे 20 अंश सेल्सिअसच्या खाली गेलेलं आहे, तर दुसरीकडे विदर्भात सर्वात कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. मुंबईत सध्या थंडीची तीव्रता वाढलेली आहे. सध्या मुंबईत पहाटेच्या वेळी अंगाला झोंबणारी थंडी जाणवत आहे. मुंबईतील पारा 16 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना चांगलीच हुडहुडी जाणवायला सुरुवात झाली आहे आणि यामुळे महाराष्ट्रात थंडीची लाट पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे पुण्यात कडाक्याची थंडी पडली आहे. यामुळे पुणेकर गारठले आहेत. पुण्यातील पारा 8 अंशावर पोहोचला आहे. पुण्यातील बहुतांश परिसरात 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. यामुळे पुणे शहरासह राज्यात थंडीची लाट पाहायला मिळत आहे. जळगावमध्ये सुद्धा यंदाच्या हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. किमान तापमान हे 7 अंशापर्यंत खाली घसरल्याने थंडीचा कडाका वाढलेला आहे. रविवारी जळगाव शहराचा पारा 7.9 अंशापर्यंत खाली आला होता. IMD या शासकीय हवामान विभागाने ही नोंद घेतली आहे. जळगाव जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून थंडीची कडाक्याची लाट पसरली असून रात्रीच्या तापमानात सातत्यानं घट होत जात आहे. जळगावमध्ये ठिकठिकाणी नागरिक थंडीपासून बचावासाठी शेकोट्यांचा आधार घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Nashik.